सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। हाँ, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। तुम्ही से है आगाज, तुम्ही अंजाम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। गुरुओं का सत्कार कभी ना भूले हम, इतना बने महान गगन को छू ले हम। गुरुओं का सत्कार कभी ना भूले हम, इतना बने।
मागं उभं राहिलं म्हणजे बरं दिसते ते.
बघा, आपल्या शाळेमध्ये शिक्षण सप्ताह हा कार्यक्रम सोमवारपासून सुरू आहे. त्या शिक्षण सप्ताह या कार्यक्रमाअंतर्गत आज आपला सहावा दिवस आणि आपल्या शाळेमध्ये आज शाळेमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडत आहे. त्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या गावचे सरपंच आदरणीय पवन भाऊ पवार व तसेच शाळा समितीचे अध्यक्ष आदरणीय आसिफ भाऊ हे उपस्थित आहेत व तसेच सोबत आमचे मार्गदर्शक आदरणीय पल्लाडे सर सुद्धा उपस्थित आहेत. तर मी या तिघांना विनंती करतो की या तिघांच्या हस्ते आपण या ठिकाणी आपल्या वाटिकेमध्ये झाडाचं रोपण करायचं आहे. सेंटरमध्ये चिंच आहे का ते?
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी अन झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी अन झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे.
क्षण वेचाया आनंदाचे सर्व चांगले गोळा, क्षण वेचाया आनंदाचे सर्व चांगले गोळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा.